सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या कुडाळ तालुक्यातील सिद्धिविनायक उर्फ प्रकाश बिडवलकर हा तरुण 2 वर्षांपूर्वी बेपत्ता झाला होता. आता 2 वर्षानंतर तो बेपत्ता झाला नव्हता, तर त्याची अत्यंत निर्घृण पद्धतीनं हत्या करण्यात आली होती, असं पोलीस तपासामध्ये उघड झालंय. सिद्धिविनायकचं अगोदर अपहरण करण्यात आलं होतं आणि त्यापूर्वी त्याला विवस्त्र करून त्याचा व्हिडिओ देखील बनवला होता. नंतर त्याला अत्यंत अमानुष पद्धतीनं मारहाण करण्यात आली आणि त्यात त्याचा मृत्यू झाला. अंगाचा थरकाप उडेल अशा पद्धतीनं आरोपींनी मृतदेहाची विल्हेवाट लावून पुरावा नष्ट केलाय. या प्रकरणातील 4 आरोपींना पोलिसांनी नुकतीच अटक केली आहे. मुख्य आरोपी सिद्धेश शिरसाट याच्या संदर्भात आता शिवसेना ठाकरे गटाचे नेते आणि कुडाळचे माजी आमदार Vaibhav Naik यांनी मोठा गौप्यस्फोट केलाय. सोमवारी त्यांनी आपल्या सोशल मीडियावरती एक व्हिडिओ आणि काही फोटो शेअर करत प्रकाश बिडवलकर हत्या प्रकरणावरती विविध प्रश्न उपस्थित केले असून थेट Nilesh Rane यांच्यावरती गंभीर आरोप केले. त्यांनी आमदार Nilesh Rane आणि आमदार रवींद्र फाटक यांच्यासोबत आरोपी सिद्धेश शिरसाटचे काही फोटो शेअर केल्यानं मोठी खळबळ उडाली. बीडपेक्षा सिंधुदुर्ग जिल्ह्याची अवस्था भयानक झाली असून प्रकाश बिडवलकर याला नग्न करून अमानुष मारहाण करत खून करणाऱ्या सिद्धेश शिरसाटचा आका कोण आहे असा सवाल त्यांनी उपस्थित केलाय. 2 वर्षांनी उजेडात आलेलं सिद्धिविनायक उर्फ प्रकाश बिडवलकर हत्याकांड नेमकं काय होतं, त्याची हत्या का करण्यात आली होती, यात आमदार Nilesh Rane यांचा संबंध आहे का, त्याचीच माहिती सांगणार आजचा हा व्हिडिओ. नमस्कार, मी पद्मजा आणि तुम्ही पाहताय maharashtra bhumi. Siddhivinayak उर्फ प्रकाश अंकुश बिडवलकर हा सिंधुदुर्गच्या कुडाळ तालुक्यातील चेंदवण नाईकवाडीचा रहिवासी. पोलीस अधीक्षक सौरभ अग्रवाल यांनी दिलेल्या माहितीनुसार सिद्धिविनायक बिडवलकर हा शिरसाट यांच्याकडे कामाला होता. सिद्धेश शिरसाट व दुसरा आरोपी गणेश नार्वेकर यांच्याकडून काही पैसे घेतलेले होते आणि ते पैसे तो काही परत करू शकत नव्हता. या कारणावरून मार्च 2023 मध्ये आरोपींनी सिद्धिविनायक बिडवलकर याचं त्याच्या राहत्या घरातून जबरदस्तीने अपहरण केलं. त्याला कुडाळ येथील या प्रकरणातील आणखी एक आरोपी अमोल शिरसाट याच्या घरी आणलं आणि त्या ठिकाणी सिद्धिविनायकला जबर मारहाण करण्यात आली. त्यात त्याचा जागीच मृत्यू झाला. त्यानंतर पुरावा नष्ट करण्यासाठी मृतदेहाची विल्हेवाट कशी लावावी यासाठी चारही आरोपींनी एकत्रित बसून भयंकर कट रचला. मुख्य आरोपी सिद्धेश शिरसाट याने 2 कारची सोय केली. त्यानंतर सिद्धिविनायकचा मृतदेह कुडाळ येथून सावंतवाडी तालुक्यातील सातार्डा परिसरात नेला गेला. त्या ठिकाणी डोंगराळ भागात आणि जंगली भागात असलेल्या एका स्मशानभूमीत नेऊन तो मृतदेह जाळण्यात आला. आरोपी एवढ्यावरतीच थांबले नाहीत, तर त्यांनी मृताची राख हाडं 2 सिमेंटच्या गोण्यामध्ये भरली आणि त्या गोण्या सातार्डा पुलावरून तेरखोल नदीच्या पात्रात टाकून पुरावा नष्ट केला, असं तपासामध्ये निष्पन्न झाल्याचं पोलीस अधीक्षक यांनी सांगितलंय. दरम्यान मार्च 2023 मध्ये घडलेल्या या गुन्ह्याची तक्रार सिद्धिविनायकच्या नातेवाईकांनी निवती पोलीस ठाण्यामध्ये 9 एप्रिल 2025 ला केलेली होती. त्यानुसार पोलिसांनी आरोपींचा शोध घेण्यास सुरुवात केलेली होती. कुडाळ येथील 44 वर्षीय मुख्य आरोपी सिद्धेश शिरसाटला पोलिसांच्या कारवाईची कुणकुण लागताच तो कोल्हापूरकडे निघून गेला होता. मात्र काही तासातच पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलं. त्याचे इतर 3 साथीदार गणेश नार्वेकर, सातार्डा येथील सर्वेश केरकर आणि अमोल शिरसाट यांनाही पोलिसांनी तात्काळ अटक केली. त्यांच्यावरती भारतीय दंड संहिता कायद्यानुसार कलम 302, कलम 120 बी आणि कलम 201 नुसार गुन्हा नोंद करण्यात आलाय. चारही आरोपींना सुरुवातीला कुडाळ न्यायालयानं 13 एप्रिल पर्यंत 3 दिवसांची पोलीस कोठडी सुनावलेली होती. त्यानंतर चौकशीच्या दृष्टिकोनातून पुन्हा त्या 2 दिवसांची वाढ करण्यात आली. मुख्य आरोपी सिद्धेश शिरसाट याची प्रकृती बिघडल्यानं त्याची पोलीस कोठडी अबाधित ठेवून त्याच्यावर वैद्यकीय उपचार होण्यासाठी न्यायालयीन कोठडी देण्यात आली आहे. आरोपी सिद्धेश शिरसाट याच्यावर यापूर्वी हद्दपारची कारवाई प्रस्तावित होती, पण त्याच्यावर काहीच कारवाई झालेली नव्हती, अशी माहिती आता समोर येते. आरोपींनी केलेल्या गंभीर गुन्ह्यात पुरावा गोळा करण्याचं काम युद्ध पातळीवरती सुरू असून हा गुन्हा करण्यासाठी आरोपींना इतर कोणी प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष सहकार्य केलं आहे का आणि कशा पद्धतीनं सहकार्य केले आहे याचा अधिकचा तपास पोलीस यंत्रणा करत असल्याची माहिती पोलीस अधीक्षक सौरभ अग्रवाल यांनी दिली आहे. दरम्यान या खून प्रकरणाचा उलगडा होण्यासाठी 2 वर्ष का लागली या संदर्भात माहिती देताना तपासी पोलीस अधिकारी भीमसेन गायकवाड यांनी सांगितलंय की प्रकाश बिडवलकर अपहरण आणि खून प्रकरणातील आरोपींची लोकांमध्ये मोठी दहशत असल्यानं 2 वर्ष कोणीही तक्रार द्यायला काही पुढे आलेलं नाही. मैताचे नातेवाईक निराधार आहेत. 2 वर्षांपूर्वी एका व्यक्तीला जाळून ही माणसं समाजामध्ये मोकाट फिरत होती. त्यांना पैशाची गुरमी आणि मस्ती आहे. विवस्त्र करून व्हिडिओ करणं ही विकृती आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्याला काळीमा फासणारी ही घटना असून यात बिडवलकर कुटुंबाला न्याय मिळालाच पाहिजे, यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत आणि अशी माहिती तपास अधिकारी गायकवाड यांनी दिलेली आहे. या प्रकरणात आता माजी आमदार वैभव नाईक यांनी उडी घेत सोशल मीडियावरती एक व्हिडिओ शेअर केलाय, ज्यात सिद्धिविनायक बिडवलकरला आरोपी नग्न करून पैशासंदर्भात जाब विचारताना दिसतात, त्याला शिवीगाळ देखील करतात. हा व्हिडिओ पोलिसांच्या हाती लागला असून असे अनेक व्हिडिओ आता समोर येतील असंही वैभव नाईक यांनी सांगितलंय. बीडपेक्षा सिंधुदुर्ग जिल्ह्याची अवस्था ही भयानक आहे. 22,000साठी सिद्धिविनायकचा खून करणाऱ्या आरोपी सिद्धेश शिरसाटचा आका कोण असा सवाल देखील त्यांनी उपस्थित केलाय. वैभव नाईक यांनी आरोपीचे आमदार Nilesh Rane, आमदार रवींद्र फाटक आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबतचे काही फोटोज देखील शेअर केले. सिद्धिविनायक बिडवलकर प्रकरणात सत्ताधारी आमदार आणि बड्या राजकीय नेत्यांचा 2 वर्ष पोलिसांच्या तपास कामावरती दबाव असल्याचा आरोप त्यांनी केलाय. त्या संदर्भात पत्रकारांशी संवाद साधताना त्यांनी सांगितलंय की ही घटना 2 वर्षांपूर्वी घडलेली असून त्यावेळी सिद्धेश शिरसाट हा सत्ताधारी पक्षासोबत काम करत होता. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत त्याचा सक्रिय सहभाग देखील होता. या 2 वर्षात अनेक ठिकाणी त्याचे बॅनर सत्ताधारी पक्षांच्या नेत्यांबरोबर लावण्यात आलेले होते. अशा माणसांना सोबत घेऊन सत्ताधारी पक्षातील मंत्र्यांनी, आमदार, खासदार यांनी अनेक कार्यक्रम केलेले आहेत. तब्बल 2 वर्ष गुन्हेगाराला पाठीशी घालण्यात कुणाचा वरदहस्त होता याचा देखील पोलिसांनी तपास केला पाहिजे. आता 2 वर्षानंतर सत्ताधारी पक्षातील नेत्यांबरोबर सिद्धेश शिरसाटचं बिनसल्यामुळे हे प्रकरण बाहेर काढण्यात आलंय. पण या प्रकरणात सुरुवातीला त्याला कुणी कुणी वाचवलं या सर्वांची चौकशी झाली पाहिजे अशी मागणी माजी आमदार वैभव नाईक यांनी केली. सिद्धिविनायक उर्फ प्रकाश बिडवलकर यांच्या कुटुंबियांना न्याय मिळवून देण्यासाठी शिवसेना या प्रकरणात रस्त्यावर उतरण्यास कमी पडणार नाही, असा इशारा देखील त्यांनी दिलाय. दरम्यान या खून प्रकरणात आता कोणते धागेदोरे पोलिसांच्या हाती लागतायत ते पाहणं अगदीच महत्वाचं ठरणार आहे. पण या संदर्भात तुम्हाला काय काय वाटतंय? माजी आमदार वैभव नाईक यांनी राणे कुटुंबावरती केलेल्या आरोपामध्ये खरंच तथ्य असेल का? याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया काय आहेत त्या मला कॉमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद.